हा,
पंचवीस तुमचे सत्तावीस.
दोन दिवसाची बैठक झाली, दोन दिवसानंतर काय ठरलंय?
संभाजीनगर महानगर जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी, ए बाबा झालं का तुझं? हा, नाही तर बोलू दे रे, तू बोलून घे. संभाजीनगर जिल्हा परिषदच्या निवडणुकी संदर्भामध्ये शिवसेना आणि भाजपची आज अधिकृतपणे युती झालेली आहे. शिवसेना पंचवीस जागी आणि भाजप सत्तावीस जागी, त्यात सिल्लोडच्या अकरा जागा वगळून त्या ठिकाणी शिवसेनाही लढेल आणि भाजपही लढेल. त्यांचे अकरा बी फॉर्म असतील बीजेपीचे आणि शिवसेनेचे अकरा असतील, म्हणून त्यात ह्या जागा मायनस धरण्यात आलेल्या आहेत. बहुतेक ठिकाणी युती करताना कार्यकर्ता हा केंद्रस्थानी मानून त्यांना न्याय कसा मिळेल आणि या जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा कसा फडकेल याचा पूर्ण चर्चा, या चर्चेमध्ये अतुल सावे असतील, भुमरे साहेब असतील, बोरनारे असतील, डॉक्टर कराड असतील, अनुराधा चव्हाण होत्या, केनेकर आहेत, आणखी सर्व आमदार आहेत, सर्वांनीच, संजना जाधव आहेत, या सर्वांनी एक एक तालुका वाईज आम्ही सगळ्या चर्चा केल्या. काल चर्चेला सुरुवात झाली होती. आज आम्हाला सांगायला आनंद होतोय की जास्त न ताणता एकमेकांच्या सहयोगानं आणि यात मुळामध्ये विशेषतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी सर्वांनी लक्ष या निवडणुकीमध्ये घातल्यामुळे आमची ही युती आज पूर्णत्वाला आलेली आहे. आणि मला वाटतं उद्या फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिवस आहे त्यानंतर खऱ्या अर्थानं प्रचाराची रणधुमाळी आम्ही दोन्ही पक्ष अत्यंत ताकदीने करू आणि सर्व ठिकाणी आमचे सर्व उमेदवार कसे निवडून येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कोण ऍडजस्टमेंट केलं?
पंचायत समितीच्या जागांचं कसं ठरलंय?
पंचायत समिती जेवढ्या जिल्हा परिषद सेनेकडे तेवढाच डबल, म्हणजे जर दोन असेल तर चार पंचायत समित्या ह्या त्या पक्षाच्याच नेत्यांनी लढवाव्यात आणि एखाद्या ठिकाणी जर त्या ठिकाणच्या राजकारणाला अनुसरून तिथलच्या स्थानिक नेत्यांनी जर निर्णय घेतला तर एखादी पंचायत समिती इकडच्या तिकडे फक्त चेंज देणे नाही, चेंज म्हणून लढता येईल, त्याला आम्ही तशी मुभा दिलेली आहे.
यावेळेस कोण ऍडजस्टमेंट केलं? अरे ए प्रवीण थांब ना. यावेळेस कोण ऍडजस्ट केलं? मागच्या वेळेस फार ताना
यावेळेस आता तुम्ही आता त्याच्यामध्ये जा खोलत नका जाऊ, जे आनंदाची बातमी त्याला एन्जॉय करा.
बरं, चर्चा
नाही, पण तरी पण तरी पण कोण?
उगाच तरी आता यांनी काय केलं त्यांनी काय केलं कोण किती बोललं याचे मोजमाप करण्यापेक्षा युती झाली हा आनंद.
पण काही जागावर तुम्हाला माघार घ्यावं लागली, बिडकीनच्या जागेवर काय झालंय?
आता ह्या काही त्याच्यावर आम्ही चर्चा करणार नाही, जे झालेलं आहे ते सर्व आनंदात झालेलं आहे, त्याच्यावर कोणतीही आम्ही चर्चा करणार नाही आणि आम्ही सर्व त्या युतीसाठी समाधानी आहोत.
महायुतीसमोर सर्वात मोठा विरोधक कोण आहे जिल्ह्यात?
आम्हाला आता ते शोधावं लागेल, परंतु आता तर सध्याला आम्हाला तो दिसत नाही.
बंडखोरीची जबाबदारी कोणाची आहे?
बंडखोरी आमच्याकडे होणार नाही याची काळजी आम्ही दोन्ही पक्ष मिळून घेणार आहोत.
जबाबदारी कोणाची?
बंडखोरी झाली तर जबाबदारी कोणाची?
जर आणि तरच्या विषयावर आम्ही आता इथं भाष्य करणार नाही, परंतु होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.
काही महत्वाच्या जागा संदर्भातलं सांगा आम्हाला की आता बिडकीन आहे, पाचोड आहे, वैजापूर तालुक्यातल्या चार जागांच्या संदर्भात झालं, नेमकं
कन्नडच्या काही जागा आहे.
सगळ्या यादीच्या तुम्हाला तुम्हाला एक अर्ध्या तासामध्ये सगळ्या प्रेसला ती यादी आमच्या सर्वांच्या सहीनिशी तुम्हाला तुमच्याकडे दिल्या जाईल.
कोण?
त्यात कोणती जागा कुणाला, किती जागा कशा झालेल्या आहेत, त्या सविस्तर माहिती तुम्हाला एक अर्ध्या पाऊण तासामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष हे दोन्ही मिळून आमच्या सह्याची यादी तुम्हाला देतील.
ते सिल्लोडमध्ये.